ती राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपाचं नेमकं काय झालं, इलेक्शन अशा पद्धतीनं हॅक होऊ शकते याच्याबद्दल विरोधक इतक्या दिवसांपासून सातत्यानं बोलत होते, पत्रकार परिषदा घेत होते, मग आता त्या आरोपांचं नेमकं काय झालं? महाराष्ट्रामध्ये जशी लाडकी बहीण योजना होती तशी बिहारमध्ये महिला रोजगार योजना की ज्या योजनेच्या अंतर्गत 10,000 रुपये थेट ट्रान्सफर केले गेले, केवळ त्या योजनेनं हा चमत्कार केलेला आहे का, अशी सगळी चर्चा बिहारच्या निकालामुळं रंगलेली आहे. बिहारची निवडणूक ही या अर्थानं महत्त्वाची होती कारण एकतर ऑपरेशन सिंदूरनंतर म्हणजे पहलगामच्या हल्ल्यानंतर जे ऑपरेशन झालं त्याच्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक होती. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती थेट मतचोरीचा आरोप केलेला होता 7 ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन, त्याच्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक होती. आणि सोबतच ज्यावेळी देशाचा निवडणूक आयोग हा मतदार पुनर्निरीक्षणाच्या माध्यमातून सगळ्या राज्यांमधल्या याद्या बदलायला निघालेला आहे, त्यांच्या भाषेमध्ये स्वच्छ करणं आहे, पण याला बराच आक्षेप जो आहे तो विरोधी पक्ष घेतोय, कारण याच्यामध्ये बीजेपीला हव्या तशा गोष्टी केल्या जात आहेत. हा आरोप जेव्हा केला जातोय त्याच्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक होती आणि म्हणून <coughs> या निवडणुकीचा निकाल नेमका काय येतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आता आत्ता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरची मी अगदी ताजी आकडेवारी जी आहे ती रिफ्रेश करून जर बघितली तर आत्ता या क्षणाला 102 जागांचे निकाल जाहीर झालेले आहेत. बिहारमध्ये एकूण जागा आहेत 243, त्यापैकी 102 जागांचा निकाल जाहीर झालेला आहे, ज्याच्यामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या आत्तापर्यंत 50 जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत, JDUनं 31 जागा जिंकलेल्या आहेत, राष्ट्रीय जनता दल 7, काँग्रेस 5. हे मी तुम्हाला प्रत्यक्ष जिंकल्याचे आकडे सांगतोय आणि यासाठी सांगतोय कारण हा निकाल जो आहे तो खूप उशिरा जाहीर केला जातोय, म्हणजे अजूनसुद्धा निम्म्या जागांचे निकाल पूर्णपणे जाहीर केले गेलेले नाही आहेत. 243 जागा आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन EVMनं आपण मतदान करतो. खरं तर अशा वेळी तातडीनं निकाल जाहीर व्हायला पाहिजेत, म्हणजे सुरुवातीचे जरी कल असले तरी त्या कलांमध्ये सुद्धा आपल्याला पटकन विजयामध्ये रूपांतर होताना दिसतं, पण हे काही यावेळी झालेलं नाही आहे आणि म्हणून थोडासा हा जो वेळ लागतो आहे, हा जो उशीर होतोय त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे, कारण त्याच्याबद्दल सुद्धा काही आरोप विरोधकांनी केलेले आहेत. आता या संपूर्ण निकालाचं विश्लेषण करताना एक 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्यांदा तर लक्षात घेतल्या पाहिजेत.
नितीश कुमार 2005 पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत आणि आत्तापर्यंत त्यांनी 9 वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. आत्ता जेव्हा जर अजून तो पण प्रश्न आहे की भाजपला जर जागा जास्त दिसत आहेत तर भाजप नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद देईल का? आपण असं गृहीत धरू की कदाचित ते मुख्यमंत्रीपदासाठी नितीश कुमारांचा सन्मान करतील आणि त्यांना मुख्यमंत्रीपद देतील, जरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नितीश कुमार असतील हे त्यांनी जाहीर केलं गेलेलं नव्हतं. 10व्यांदा जर नितीश कुमार यांनी शपथ घेतली तर अबकी बार नितीश कुमार असं म्हणण्याच्या ऐवजी 10वी बार नितीश कुमार असं म्हणण्याची वेळ या निकालानंतर आपल्याला बिहारमध्ये येते. आता साहजिक आहे की ज्यावेळी हा निकाल आलेला आहे, सगळ्यात पहिल्यांदा तर एक गोष्ट लक्षात घ्या की जे जे लोक बिहारमध्ये जाऊन आलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी बिहारमधली सगळी परिस्थिती नीट पाहिलेली आहे, त्या त्या सगळ्या लोकांचं विश्लेषण आज मी दिवसभरामध्ये ऐकत होतो. बिहारमध्ये वाद जो आहे तो मतदार यादीपासून सुरू झालेला होता. जून महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये अचानकपणे मतदार पुनर्निरीक्षणाची घोषणा निवडणूक आयोगाने केली आणि तेव्हापासूनच बिहार सगळ्यांच्या चर्चेचा विषय बनलेलं होतं. जे जे लोक बिहारमध्ये जाऊन आलेले आहेत त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की NDA किंवा नितीश आणि भाजप यांच्या आघाडीला बहुमत आहे, थोडंसं एज आहे हे आम्हाला वाटत होतं, पण इतका मोठा विजय मिळेल असं बिलकुलही वाटत नव्हतं. म्हणजे जे महाराष्ट्राच्या बाबतीत होतं, महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे पूर्णपणेच धक्का होता. अनेकांचं मत हे होतं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं होतं महायुतीचं कसं पानिपत झालेलं होतं आणि अचानकपणे पुढच्या 6 महिन्यामध्ये महायुती प्रचंड बहुमतानं महाराष्ट्रामध्ये निवडून येते. 288 पैकी 237 जागा म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातला आजवरचा अभूतपूर्व निकाल जो आहे तो भाजप, शिंदे आणि अजित पवारांना मिळाला, ज्याची कल्पना कुणीही केलेली नव्हती. आता त्या पार्श्वभूमीवरती बिहारचा निकाल किती धक्कादायक आहे हे जर आपण तुलना केली तर जितका धक्का हरियाणानं दिला होता, जितका धक्का महाराष्ट्रानं दिलेला होता, तितका धक्का बिहारमध्ये किमान या निकालामध्ये नाही आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्याचं एक कारण हे आहे की बिहारमध्ये नितीश कुमारांचं सरकार जाणारच आहे, नितीश कुमारांच्या विरोधात लोकांचा राग आहे असं काही वातावरण त्या ठिकाणी दिसत नव्हतं. पण तरीसुद्धा बिहारचा हा निकाल जो आहे तो अनेकांना अजूनही पचत नाहीये, त्याच्याबद्दलचे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, लोकांच्या मनामध्ये अजूनही शंका आहेत. कारण किती म्हणजे अविश्वसनीय अशा पद्धतीचे आकडे आहेत बघा.
भाजप किती जागा लढलं या निवडणुकीमध्ये? 101. आत्ता 91 जागांवरती त्यांची आघाडी आहे, म्हणजे 101 पैकी 91, केवळ 10 जागांवरती त्यांचा पराभव होताना दिसतोय. नितीश कुमार किती जागांवर लढलेत? 101. 83 जागांवरती त्यांची आघाडी आहे. लोक जनशक्ती पार्टी किती जागा लढली? 29. किती जागांवरती आघाडी आहे? 19. आणि याच्यामध्ये थोडंसं एक साम्य महाराष्ट्राच्या लोकांना कदाचित लक्षात येईल. हे बघा, नितीश कुमार या निवडणुकीनंतर काहीही करू शकतात याची कल्पना भाजपला पण आहे. म्हणजे नितीश कुमार साईड बदलू शकले असते का? 100% बदलू शकले असते. आता महाराष्ट्राच्या बाबतीत काय झालं? महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा ही चर्चा खूप होती की समीकरण जर असं काही बनलं की ज्या समीकरणामध्ये एकनाथ शिंदेंच्या जागा पुरेशा आलेल्या आहेत आणि भाजपच्या जागा कमी आहेत आणि महाविकास आघाडी सरकारला, महाविकास आघाडीला सत्ता स्थापनेसाठी काही मतांची गरज आहे, काही जागांची गरज आहे, तर कदाचित एकनाथ शिंदे इकडं तिकडं करू शकतात अशी एक चर्चा त्यावेळी रंगलेली होती. आणि महाराष्ट्राचा निकाल कसा आला की ज्याच्यामध्ये शिंदेंना किंवा अजितदादांना कुठलाही स्कोप उरलेला नाहीये, कारण महाविकास आघाडीच्या जागाच इतक्या कमी आल्या की त्या जागा जोडून सरकार बनू शकत नाही. तशाच पद्धतीची स्थिती नितीश कुमारांच्या बाबतीत बिहारमध्ये आपल्याला दिसते. नितीश कुमारांना कितीही वाटलं की भाजपला आता आपण कंटाळलेलो आहे, भाजपनं एखादं केंद्रामध्ये काहीतरी चुकीचं धोरण आणलं, काहीतरी त्यांच्या मनाविरुद्ध काम केलं, म्हणून जर त्यांना उद्या असं वाटलं की आपण बाजू बदलली पाहिजे, तरी नितीश कुमारांना तो स्कोप या निकालामध्ये, म्हणजे जर सध्याचे कल हे निकालामध्ये परावर्तित झाले तर दिसत नाहीये. बघा तुम्ही आकडे, काँग्रेस तर किमान अगदी 6 जागांवरती आघाडी आहे आणि RJDची आत्ताची आघाडी 25 जागांवरती आहे. 25 आणि 6 31, 31 आणि नितीश कुमारांचे होतात 84. यानं ते बहुमताच्या आकड्याजवळ पोहोचत नाहीत. 122 हा बहुमताचा आकडा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा नितीश कुमार सरकार बनवू शकत नाहीत. म्हणजे जी गोष्ट महाराष्ट्राच्या निकालाबाबत झाली होती बरोबर तीच नितीश कुमारांच्या बाबतीत झालेली आहे की अशा पद्धतीचे आकडे आलेत की ज्याच्यामध्ये इकडं शिंदे काही हालचाल करू शकत नाहीत, तिकडं नितीश कुमार काही हालचाल करू शकत नाहीये. दुसरी गोष्ट या सगळ्या निकालातली ही महत्त्वाची आहे की म्हणजे या बाबतीत कुणीही म्हणजे कोणाचं दुमत नाही आहे की भाजप निवडणूक खूप गांभीर्यानं लढतं, निवडणुकीतली प्रत्येक गोष्ट सिरियसली घेतं आणि निवडणूक लढण्याचं त्यांचं जे तंत्र आहे त्याच्यातनं विरोधकांना काही गोष्टी शिकण्यासारख्या पण आहेत. पण तरीसुद्धा या निकालाचं विश्लेषण करताना ज्या गोष्टी आपल्याला अवतीभोवती दिसत आहेत त्याच्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे या निवडणुकीच्या आधी बरोबर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन चालू केलं जातं. बिहारमध्ये 60 लाख मतदारांची नावं वगळली गेलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये ॲड केली गेलेली होती, बिहारमध्ये ती वगळली गेलेली आहे. आणि या माध्यमातून हा सगळा प्रकार जो आहे, म्हणजे आम आदमी पक्षाचे संजय सिंग यांचा जर थेट आरोप आहे, ते असं म्हणतात की मी हे 3 महिन्यांपूर्वीच सांगून टाकलेलं होतं की आज तर आपल्याला केवळ निकाल जाहीर झालेला आहे, तो ज्ञानेश कुमार जे आपले देशाचे निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी आधीच लिहून ठेवलेला होता, तो फक्त आज आपल्याला कळालेला आहे, असं आम आदमी पक्षाचे संजय सिंग म्हणतायत. कारण जर एखाद्या राज्यामध्ये 60 लाख मतदारांची नावं वगळली जात असतील, 20 लाख ॲड केली जात असतील, डुप्लिकेट वोटरबद्दलचा पण खूप प्रश्न आहे, तर अशा पद्धतीनं इलेक्शन मॅनेजमेंट हे सातत्यानं होतंय हा विरोधकांचा आरोप आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीच्या बद्दल बोलताना अनेक विरोधक अजूनही अविश्वासामध्ये आहेत. म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल, अजित अंजुम हे ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्यांनी बिहारमधल्या मतदार पुनर्निरीक्षणाच्या बद्दल एक विशेष कॅम्पेन चालवलेलं होतं आणि चांगली रिपोर्टिंग जी आहे ती त्यांनी त्या काळामध्ये केलेली होती. त्यांच्यावरती FIR पण करण्यात आलेलं होतं. त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की बिहारमध्ये NDAचं सरकार येईल असं वाटत होतं, पण ते इतक्या मेजॉरिटीनं येईल, इतक्या प्रचंड बहुमतानं येईल याच्यावरती मात्र त्यांना बिलकुलही विश्वास बसत नाहीये. आणि हीच स्थिती जी आहे ती आज अनेकांची झालेली आहे. आता या निवडणुकीनंतर देशामध्ये 2-3 खूप महत्त्वाच्या निवडणुका आहेत. एकतर पुढची महत्त्वाची निवडणूक आहे ती केरळमध्ये आहे आणि त्याच्यानंतर UP आहे, तामिळनाडू आहे आणि पश्चिम बंगाल. साहजिक आहे की आता बिहार झाल्यानंतर या पुढच्या राज्यांमध्ये नेमकं काय होणार, तर त्याच्याबद्दल अखिलेश यादव यांची एक प्रतिक्रिया आलेली आहे. अखिलेश यादव असं म्हणतायत की बिहार में जो खेल SIR ने किया है वो पश्चिम बंगाल, तमिलनाडु, UP और बाकी जगह पर अब नहीं हो पाएगा, क्योंकि इस चुनावी साजिश का अब भंडाफोड़ हो चुका है. अब आगे हम ये खेल इनको नहीं खेलने देंगे. CCTV की तरह हमारा PPTV मतलब PDA प्रहरी चौकन्ना रहकर भाजपाई मंसूबों को नाकाम करेगा. भाजपा दल नहीं छल है. ही प्रतिक्रिया अखिलेश यादव यांची आहे, ज्या उत्तर प्रदेशामध्ये 2027 फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणुका होणं अपेक्षित आहे. म्हणजे साधारणपणे 1.25 वर्ष तिथल्या निवडणुकीला बाकी आहे. अशा वेळी अखिलेश यादव यांची ही प्रतिक्रिया आहे. आता जेव्हा बिहारमध्ये निवडणूक होत होती तेव्हा स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन चालू झालेलं होतं. निवडणूक आयोगाची जी आत्ता म्हणजे एक कमेंट आलेली आहे ते असं वारंवार सांगतायत की या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन संदर्भात जर कुठल्या पक्षाला काही आक्षेप असेल तर त्यांनी आमच्याकडं ते सादर करावे, त्याची योग्य ती दखल घेऊन त्याच्यावरती कारवाई केली जाईल, पण आम्हाला कुठलाही पक्ष अप्रोच झालेला नव्हता असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. अर्थात त्याच्याबद्दल अखिलेश यादव यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे, कारण आम्ही निवडणूक आयोगाकडं स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन संदर्भातल्या काही म्हणजे लोकसभा निवडणुकीमधल्या काही तक्रारी ज्या आहेत त्या त्यावेळी दिलेल्या होत्या आणि त्याची दखल जी आहे ती बिलकुलही निवडणूक आयोगानं घेतलेली नव्हती. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा बिहारचा निकाल जो आहे तो एकतर हे दिसतंय की लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र पाठोपाठ हरियाणा, दिल्ली आणि आता बिहार, चार महत्त्वाची राज्य विरोधकांनी गमावलेली आहेत. नितीश कुमार यांचा <coughs> केंद्रातल्या सरकारला पाठिंबा आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू या दोघांच्याच पाठिंब्यावरती केंद्राचं सरकार तरुण राहिलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवरती नितीश कुमारांना लगेचच मुख्यमंत्री पदावरनं दूर करण्याचं धाडस भाजप करणार नाही अशी एक शक्यता आहे. कारण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि बिहारमध्ये नितीश कुमार यांच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा फरक हा आहे, एकतर नितीश कुमार हे इतक्या वर्षांपासून मुख्यमंत्री राहिलेले आहेत. बिहारमधलं जे जातीय समीकरणांचं राजकारण आहे त्याच्यामध्ये एक मोठा अतिमागास आणि मागास वर्गाचा जो पाठिंबा आहे तो नितीश कुमार यांच्या पाठीशी आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती नितीश कुमारांना बाजूला करणं हे इतक्या सहजासहजी भाजपला तिथं शक्य नाही आणि कदाचित म्हणूनच भाजप थोडंसं नितीश कुमारांच्या बाबतीत अधिक सावध असतं. नितीश कुमार हे 2005 पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. आता जवळपास सलग 20 वर्ष मध्ये जितनराम मांझी काही काळासाठी झालेले होते, पण तरीसुद्धा 10व्यांदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि जर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं तर आपल्याला याही गोष्टीची अजून खूप उत्सुकता आहे की भाजप इथं नेमकं काय करेल. अर्थात मी जसं म्हटलं की जितक्या सहजतेनं एकनाथ शिंदेंना बाजूला करण्यात आलेलं होतं तितकं ते महाराष्ट्रामध्ये करू शकणार नाहीत आणि अशा गोष्टी ज्या आहेत त्या सीट शेअरिंगमध्ये पण दिसत असतात. म्हणजे जर तुमची खरोखर मुख्यमंत्री पदाचीच महत्त्वाकांक्षा असेल तर ती सीट शेअरिंगपासूनच दिसायला लागते. महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही की अधिक जागा लढण्याकडे भाजप आग्रही होतं, आपल्या तिकिटावरती काही मित्रपक्षांना सुद्धा त्यांनी उभं राहायला सांगितलेलं होतं. तसं काही बिहारमध्ये दिसत नव्हतं. बिहारमध्ये भाजपनं 101 आणि नितीश कुमारांनी 101 दोघांनी समसमान जागा लढल्या आणि त्या पार्श्वभूमीवरती एक रिस्पेक्ट जो असतो तो त्यांचा सीट शेअरिंगमध्येच नितीश कुमारांच्या बाबतीत दिसायला सुरुवात झालेली होती. आता या पार्श्वभूमीवरती आलेला हा निकाल आहे. आणि जसं महाराष्ट्राच्या निकालामध्ये दिसत होतं तसं इथंसुद्धा म्हणजे महायुती बिहारमधली NDA 200च्या आसपास वाटचाल करताना दिसते आहे. आणि अशा मताधिक्याचं विश्लेषण नेमकं कसं करायचं, म्हणजे एकीकडे महिला मतदार ज्यांना अशा पद्धतीनं डायरेक्ट कॅश ट्रान्सफर केली जाते निवडणुकीच्या आधी, सरकारी तिजोरीतले पैसे थेटपणे दिले जात आहेत आणि अशा माध्यमातून निवडणुका जिंकण्याचं एक तंत्र जे आहे ते आपल्या राजकीय पक्षांना सापडलेलं आहे. आणि इथून पुढे देशाच्या कुठल्याही राज्यातल्या निवडणुकीची चावी ही राजकीय पक्षांच्या पेक्षा फायनान्स सेक्रेटरीच्या हातामध्ये आहे की काय, अशा पद्धतीनं या सगळ्या निवडणुका लढवल्या जात आहेत. आणि म्हणून या निकालाचं विश्लेषण जे आहे ते थोडंसं नीट होणं आवश्यक आहे की काय काय नेमके त्याचे परिणाम आपल्याला देशाच्या राजकारणावरती दिसणार आहेत. सगळ्यात मोठा परिणाम हा पण आहे की भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडणं अजून बाकी आहे. लोकसभा निवडणुकीनंतर एक चर्चा सुरू झालेली होती की मोदी आणि शहा यांना थोडासा सेटबॅक बसलेला आहे आणि म्हणून मग संघाला हवा असलेला अध्यक्ष जो आहे तो आता नेमला जाईल का? पण बघा तुम्ही, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आत्तापर्यंत भाजपनं आपला अध्यक्षच निवडलेला नाही आहे. अजूनही हंगामी अध्यक्ष म्हणून JP Nadda काम करतायत आणि लोकसभेनंतरची प्रत्येक निवडणूक राज्याची भाजप जिंकत चाललेला आहे. आता बिहारमधल्या निवडणुकीमध्ये संघाच्या रोलची काही चर्चा नाही आहे. हा केवळ आणि केवळ मोदी आणि शहा यांच्या रणनीतीचा विजय आहे. आणि अशा वेळी मग पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा आपल्याला हवा असलेला अध्यक्ष मोदी आणि शहा बसवतील अशी खूप शक्यता दिसतीये. कारण राष्ट्रीय राजकारणामध्ये या एका गोष्टीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं होतीये की जे भाजप एरवी तातडीनं निर्णय घेण्यामध्ये प्रसिद्ध आहे, कुठलाही निर्णय पेंडिंग ठेवत नाही, अशा वेळी भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष इतक्या दिवसांपासून का निवडलेला नाहीये आणि तो कदाचित निवडण्याचा मार्ग आज बिहारच्या या निकालानंतर मोकळा झालेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला बघावं लागेल की तिथं नेमकी निवडणूक नियुक्ती जी आहे ती नेमकी कोणाची होती. आता राहुल गांधी या सगळ्या निवडणुकीच्या निकालानंतर नेमकी काय प्रतिक्रिया देत आहेत हे पण आपल्याला बघावं लागेल. मतचोरीचा आरोप पुन्हा ते कशा पद्धतीनं करतायत, काय नवीन पत्रकार परिषद घेऊन पुन्हा आता बिहारबद्दल काही गोष्टी सांगतायत का? पण या सगळ्यामधून एक दिसतंय की अशा पद्धतीनं केवळ आपल्या आजूबाजूला जी सिस्टीम दिसतीये ती हॅक करून त्याच्यामध्ये निवडणुकीच्या यशाला गुंडाळण्याचं काम जे आहे ते भाजपला जमायला लागलेलं आहे आणि म्हणून हे अशा पद्धतीचे विजय जे आहेत ते एकापाठोपाठ एक मिळताना दिसत आहेत. महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली आणि आता बिहार. बिहारमध्ये पण बघा की या निकालामुळं तेजस्वी यादव यांच्या RJD पक्षाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. राष्ट्रीय जनता दलाचा जो मुख्य मतदार आहे मुस्लिम आणि यादव, ज्याला MY combination म्हणतात, ते सुद्धा इथं काम करताना दिसत नाहीयेत. त्यांचा तो वोटर सुद्धा सोबत राहिलेला आहे की नाही याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि म्हणून या निकालानं आत्मपरीक्षण करण्याची वेळ विरोधकांच्या वरती सुद्धा येणार आहे. त्या दृष्टीनं त्यांची काय तयारी आहे, ते काय करतायत हे पण आपल्याला बघावं लागेल. नाहीतर मग या देशामध्ये निवडणुका फक्त होत राहतील, निकाल येत राहील आणि प्रत्यक्षात ज्या व्यवस्था सुधारायला पाहिजेत, ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत त्या मात्र होताना दिसणार नाही. आता बिहारच्या या निकालानंतर साहजिक आहे की भाजपचा आत्मविश्वास वाढलेला असेल, केंद्रामधलं त्यांचं स्थान जे आहे ते अजून मजबूत होताना दिसेल, मित्रपक्षांचा दबाव जो आहे तो थोडासा कमी होताना दिसेल, कारण भाजपच्याच जागा जास्त आहेत तिथं आणि त्या बदल्यात जर त्यांनी नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद दिलं तर केंद्रातल्या पाठिंब्याबद्दल नितीश कुमार काही फार रुबाब दाखवू शकणार नाहीये. आणि या पार्श्वभूमीवरती बिहारच्या या निकालाकडे आपण बघितलं पाहिजे. बिहारमध्ये छोट्या छोट्या पक्षांना जे मिळालेलं यश आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काँग्रेस जर 6 जागांवरती येत असेल, की जे मागच्या वेळी 19 जागा मिळाल्या म्हणून काँग्रेसवरती सगळे टीका करत होते, त्या काँग्रेसची अवस्था 6 जागांवरती आली आहे की 6 जागा तर म्हणजे डाव्या पक्षांना सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. इवन MIM मागच्या वेळी 5 जागा मिळालेल्या होत्या, याही वेळी त्यांना 5 जागा मिळत आहेत. अशा वेळी एखाद्या राष्ट्रीय पक्षाला बिहारसारख्या राज्यामध्ये हिंदी हार्टलँड म्हटलं जातं, जिथून 40 खासदार देशाचे निवडले जातात, तिथं जर इतक्या कमी जागा मिळत असतील तर काँग्रेसनं खरोखर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे सुद्धा पराभूत झालेले आहेत, काँग्रेसचे विधानसभेतले गटनेते ते सुद्धा पराभूत होतानाच्या म्हणजे मार्गावरतीच आहेत. तर अशा वेळी राष्ट्रीय पक्षासाठी ही बाब निश्चितच चांगली नाहीये आणि त्या दृष्टीनं काँग्रेस आणि विरोधकांचं हे आत्मचिंतन कुठल्या पातळीवरती जातंय हे सुद्धा बघावं लागणार आहे. बिहारच्या निवडणुकीबद्दल बरंच काही बोलण्यासारखं आहे, त्यातल्या इतर अँगलबद्दल आपण बोलत राहूच, पण तुर्तास आपण इथं थांबूयात. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.